क्रांतिकारी जयभीम. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यातील आंबेडकरी चळवळीतील दिग्गज कलावंत जनीकुमार कांबळे आणि नाथाजी जाधव यांना बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या वतीने कोकणरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्याबद्दलची ही बातमी आहे.
2023 पासून चालू केलेला आहे. मी कुठल्याही संस्थेचं मोठेपणा किंवा गुणगान करत नाही. आमच्या म्हणजे बाबासाहेबांच्या पूर्वीची काळची जी अवस्था होती ती आत्ता नाही आणि म्हणून आम्ही स्वतःचा पदरचा पै पै पैसा करून आम्ही आमच्या कलावंतांचा सन्मान करतो. आणि अशा ही पहिली संस्था आमची असेल की आम्ही नुसता पुरस्कार सन्मान चिन्ह देत नसून तर साहेब काही प्रकारचा आर्थिकही मदत करतो. आणि म्हणून या ठिकाणी पहिल्यांदाच आम्ही या संस्थेचा ज्यांना प्रथम पुरस्कार कोकणरत्न मिळत आहे त्या आदरणीय सन्माननीय दत्ताराम देऊ कांबळे उर्फ जनी कुमार यांच्या सर्व परिवाराने या ठिकाणी यावं आणि त्यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय राष्ट्रपाल सावंत सर यांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी कोकण रत्न पुरस्कार देऊन सन्मान करायचा आहे. आपण सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात साहेबांचं स्वागत करायचंय. काही घरातली मंडळी फक्त असेल त्यांनीच फक्त दोघा तिघांनी वरती यायचं आहे. हे घ्या. जनी कुमार कांबळे, आईचं नाव जनी आणि ते आतापर्यंत त्यांनी कायमस्वरूपी ठेवलेलं आहे. या या ताईवरती या.
जवळ या, जवळ या जरा.
ना भूतो ना भविष्यती असा दैदिप्यमान हा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. खास सिंधुदुर्गाहून ज्याने आपली वयाची 70 वर्ष या आंबेडकरी कारकिर्दीमध्ये घालवली असे जनी कुमार कांबळे खास सिंधुदुर्गाहून या कार्यक्रमासाठी आलेले साहेबांचा कोकण रत्न पुरस्कार देऊन आम्ही सन्मान करत आहोत. साहेबांना दीर्घायुष्य लाभो आणि याच्या पुढे त्यांच्या उत्तम उत्तम लेखणीस आमच्या शुभेच्छा असतील. अशी या ठिकाणी बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या वतीने त्यांना लाख लाख शुभेच्छा देऊन कल्याण व्हावं, त्यांचं मंगल व्हावं हे या ठिकाणी आम्ही सन्मानित करू इच्छितो. त्यांना थैली द्या, थैली आहे बघा आपल्याकडे. पिशव्या पिशव्या पिशव्या.
ज्यांना ज्यांना सन्मानपत्र आणि पुरस्कार पिशव्या आहेत आपल्याकडे जाताना घेऊन जायचं प्लीज. धन्यवाद जनीकुमार कांबळे साहेब, आपण या ठिकाणी खास सिंधुदुर्गहून आपल्या परिवारासहित आलात. आपणास हा पुरस्कार जाधव सर यांचा सुद्धा या ठिकाणी बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या वतीनं कोकणरत्न पुरस्कार देऊन सन्मान होतो. त्यांच्या परिवाराला मी विनंती करतो की या ठिकाणी उपस्थित राहायचंय. प्रेमरत्न चौकेकर सरांना विनंती करतो की या ठिकाणी सन्मान करायचा आहे. थांब रमा थांब एवढं वाचू दे ग पान, आणि या वाचनात वेळेचं ग उरलं नाही भान, अशा गीताचे अजरामर कवी आदरणीय नाथाजी जाधव साहेबांचा या ठिकाणी आम्ही कोकण रत्न पुरस्कार देऊन सन्मान करतोय. साहेबांना या ठिकाणी उदंड आयुष्य लाभो आणि या ठिकाणी आम्ही सन्मान चिन्ह, मानपत्र आणि आर्थिक सहाय्य करून या ठिकाणी आम्ही सन्मान करतो सरांचा. जोरदार टाळी स्वागत करा. साहेब याने आंबेडकरी चळवळ फार जवळनं पाहिलेली आहे. सन्मान होणं काळाची गरज आहे. जीवनात आल्यावर काय कमवतं, मेल्यावर सगळेच गुणगौरव करतात, पण जिवंत असताना खरा गुणगौरव झाला पाहिजे ही अगदी प्रमुख भूमिका आहे. म्हणून खास नाथा जाधव साहेबांचा या ठिकाणी आम्ही सन्मान करत आहोत. सर तुम्हाला दीर्घायुष्य लाभो. या ठिकाणी आमच्या सरांच्या वतीने ह्या मंगल कामना. त्यांचा सन्मान होणार आहे आणि ज्यांच्या बाबतीत हे मानपत्र राष्ट्रपाल सावंत सरांनी जे लिहिलेलं आहे ते अतिशय उत्तम प्रकारे आहे. ते उत्तम म्हणजे मी वाचून दाखवण्यापेक्षा तुम्हाला त्यांच्या समोरच दिसेल की सकाळी मानगावहून निघालेले आदरणीय अशोक हिरामण अभंगे हे आपला चिरंजीव आपल्या पत्नीसहित या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित झाले. त्यांचाही सन्मान बहुजन पंचायत समितीचे कार्याध्यक्ष आदरणीय आमचे संभाजी लक्ष्मणजी भगत सर यांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी सन्मान कराय. संगीतामध्ये विशारद असणारी ही मंडळी आहे, त्यांचा पूर्ण परिवार आलेला आहे. आयुष्यामध्ये माणसं म्हणतील काय कमावलं, तर अभंगे साहेब म्हणतात की तुमच्या सगळ्यांसारखी आम्ही माणसं कमावली. बघा, जरी दृष्टी नसली तरी दूरदृष्टी फार मोठी आहे आणि म्हणून यांचं विशेष कौतुक करावं तेवढं कमी आहे. साहेब याही वयामध्ये ते संगीताचं शिक्षण घेतात, याही वयामध्ये लोकांना संगीत शिकवतात, स्वतः ते संगीताचे शिक्षक आहेत. मला त्यांचं खरंच कौतुक करावं असं वाटतं. साहेबांचा विशेष या ठिकाणी सन्मान.
ज्यांना आम्ही कोकणातले आनंद शिंदे म्हणायचो आणि अतिशय गोड गळ्याचे गायक, आजही त्यांच्यामध्ये तोच विनय, तीच लीनता, तीच शाब्दिक भाषा आणि अतिशय परखड गीत गाणारे आदरणीय सन्माननीय विजय पांडुरंग जाधव जामगेकर, ज्यांचं नावानं दापोली तालुक्यातल्या गावाचं नाव फेमस झालं, ते जामगेकर साहेबांचं स्वागत मी मंदारजी कवाडे, सम्यक कोकण कला संस्थेचे अध्यक्ष कोकणरत्न मंदारजी कवाडे साहेबांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी आपण हा पुरस्कार देऊन सन्मान करायचा आहे. दुपारी त्यांच्या गावचं एक प्रेत झालं, दुपारी मरोळला प्रेताची माती झाली आणि आता या पुन्हा परिवाराला घेऊन कार्यक्रमाला आलेले आहे. मी साहेबांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. सन्माननीय कोकणरत्न मंदारजी कवाडे सर, सरांना विनंती करतो की साहेबांचा सन्मान करायचा आहे. जाधव गाण्यामध्ये म्हणजे मुख्याध्यापक पद वेगळं आणि हे क्षेत्र वेगळं, पण त्याही क्षेत्रामध्ये सर नाव त्यांनी कमावलं आणि असा ज्यांचा सन्मान आम्ही कोकणरत्न पुरस्कार देऊन करत आहोत ते सन्मान्य विजयजी जाधव जामगेकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. मी या सर्व मान्यवरांच्या वतीने त्यांचं स्वागत करतो. त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं मंगल व्हावं, कल्याण व्हावं असं या ठिकाणी मी त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी मंगल कामना करतो. धन्यवाद सर, धन्यवाद. आपण या ठिकाणी उपस्थित झालात आणि हा अतिशय महत्वाचा आहोत. मी तुम्हाला मगाशी त्यांचं गाणं वाचून दाखवलं, ते 10 सभेला पुरेसं माझ्या एका शाहिराचं गाणं, असे गौरव उद्गार काढियले माझ्या अभिमान, या गीताचे गीतकार आणि ज्यांचे सुदर्शन कासारे असते तमाम महाराष्ट्रातले गायक गाणी गातात, त्या आदरणीय अनंत बाबू गमरे हे माणगाव गोरेगावहून यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होतोय. मी साहेबांना विनंती करतो की या ठिकाणी आपला सन्मान स्वीकारायचा आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक आदरणीय प्रदीपजी खेत्रे साहेबांना विनंती करतो की अनंत गंभीर साहेबांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. की वयाची 55 वर्ष या आंबेडकरी चळवळीसाठी कायमस्वरूपी घातलेले आहेत, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचे बंधू ज्यांचा सन्मान आहे ते अनिल गुणाजी जाधव यांचा या ठिकाणी सन्मानावर आहे. दापोलीमध्ये अनिल गुणाजी जाधवांचं नाव विचारलं तर सर्व परिचित आहे.
ते स्वतः सरपंच आहेत, स्वतः नगर परिषदमध्ये काम करतात आणि आंबेडकरी चळवळीला गतिमान करण्यासाठी ह्या आमच्या बंधूंना अख्खं आयुष्य खर्ची घातलेलं आहे. या साहेबांचा या ठिकाणी सन्मान होतोय. मी आदरणीय आमच्या संस्थेच्या संस्थापकांना विनंती करतो की साहेबांचा या ठिकाणी त्यांचे बंधू आहेत ते सन्मान स्वीकारतील. ते दिल्लीला गेल्यामुळे त्यांनी काल मला तिकीट पाठवलं, म्हणाले साहेब म्हणजे अर्जंट मी दिल्लीला जातोय, त्याच्यामुळे कार्यक्रमाला उपस्थित राहू शकत नाही. त्यांनी दिलगिरी व्यक्त केली. त्यांच्या पश्चात त्यांचे बंधू हा सन्मान स्वीकारतात. आमच्या बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या वतीनं त्यांना या ठिकाणी लाख लाख शुभेच्छा देतो आम्ही. आणि काही वेळातच ज्यांना आपण पुरस्कार दिलेला आहे आणि जे प्रमुख अतिथी आहेत त्यांच्या आपण 2-2 मिनिटाची मनोगत ऐकणार आहात. आणि हा शेवटचा पुरस्कार आहे की त्यांच्याबद्दल काय बोलावं हे मला कधी कधी खरंच समजत नाही. MBA diploma 1883 मध्ये distance education institute of London मधून जे उत्तीर्ण झाले, वयाची 53 वर्ष ज्यांनी या साहित्यिक क्षेत्रामध्ये घालवली, ज्यांची साहेब 40 पुस्तकं मराठी, हिंदी अशा प्रकारे इंग्रजी भाषामधून सध्या प्रसारित प्रचलित आहेत, असं आमचं कोकणातलं वैभव ज्यांनी कायमस्वरूपी जतन करून ठेवलेलं आहे, त्यांचं मराठीवर, उर्दूवर आणि इंग्लिशवर अतिशय प्रगट असं प्रभुत्व आहे. त्या आम्हाला कोकण रत्न म्हणून जे यावर्षी लाभलेले आहेत ते सन्माननीय इक्बाल शर्फ मुकादम साहेबांचं या ठिकाणी साळ्यांच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचं की ते रायगडचा आवाज ह्या प्रत्येक दैनिकामध्ये त्यांचं एक आर्टिकल छापून येतं. मी साहेबांना या ठिकाणी सुप्रसिद्ध साहित्यिक आदरणीय राष्ट्रपाल सावंत सर, बहुजन हितवर्धक कला संस्थेचे संस्थापक आदरणीय प्रदीपजी खेत्रे सर आणि त्यांच्या सर्व परिवाराला विनंती करतो की या ठिकाणी वरती यायचं आहे आणि हा साहेबांचा कोकण रत्न सन्मान आपल्या हातून सन्मान करायचा आहे अशी मी त्यांना विनंती करतो. गायकाने यांची गाणी गायलेली आहेत आणि म्हणून ते गझल अशी लिहितात की त्या गझलेप्रमाणे त्यांचा आवाज सुद्धा आहे आणि उत्तम शेतकरी आहेत. हे स्वतः कोकणातले उत्तम शेतकरी आहेत. साहेबांची खूप मोठी शेती आहे. तर साहेबांना संस्थेच्या वतीने या ठिकाणी मी उदंड आयुष्य लाभो. वयाची 53 वर्ष ज्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये घालवले असे इक्बाल शर्फ मुकादम साहेब हे गुहागर पंचनिधीमधून आहेत. त्यांचं या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी मिसेस आहेत, मुलगे आहेत, तसेच डॉक्टर कय्यूम हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी आम्ही सर्वांच्या वतीने स्वागत करतो आणि असा पहिला बहुजन हितवर्धक कला संस्थेच्या वतीने पुरस्कार आहे.